नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उत्तर भारतात सध्या कांद्याची काय परिस्थिती आहे, आवक किती आहे, मागणी किती आहे, पुरवठा किती आहे, त्यासोबतच राजस्थानमध्ये आणखीन किती कांदा शिल्लक आहे, मध्य प्रदेशमध्ये कांद्याची काय परिस्थिती आहे, मध्य प्रदेशमध्ये आणखी किती कांदा शिल्लक आहे, त्यासोबतच एक नवीन अपडेट आज आलेली आहे आणि ती म्हणजे पाकिस्तानचा एक कांदा मित्रांनो, एक गाडी कांदा हा अफगाणिस्तान मार्गे भारतात मित्रांनो आलेला आहे. आता त्याचीही काय नवीन अपडेट आहे या सर्व घटकांचा माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, उत्तर भारतात श्रावण महिन्याला खूप मोठं महत्त्व हे प्राप्त असते आणि मोठ्या प्रमाणात कावड यात्रा ही उत्तर भारतात ही निघत असते आणि त्यामुळे कांद्याच्या आणि लसणाच्या विक्रीवर मोठा इफेक्ट पडतो. उत्तर भारतात श्रावण महिन्यात कांदा आणि लसूणचा त्याग करणारा मोठा ग्राहक वर्ग आहे. आणि मित्रांनो, आता मित्रांनो हाती आलेल्या माहितीनुसार उत्तर भारतामध्ये कावड यात्रा ही आता जवळपास संपली आहे आणि यामुळे आता येणाऱ्या काही काळात कांद्याच्या विक्रीत वाढ होण्याची शक्यता आहे. जे मित्रांनो उत्तर भारतातले व्यापारी आहेत त्यांच्या मते जर मागील काही दिवसात 30 गाड्या किंवा 40 गाड्यांची विक्री होत होती, आता ती 50 गाड्यावर जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कांदा बाजारभाव चांगल्या प्रतीचा परिणाम हा आता होण्याची येणाऱ्या काळात शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, राजस्थानमध्ये जर आपण बघितलं की किती कांदा शिल्लक आहे तर व्यापाऱ्यांच्या मते राजस्थानचा कांदा आता हा संपत चाललेला आहे. राजस्थानची जी मार्केटमधली जी आवक आहे ही आता हळूहळू कमी होत आहे. मित्रांनो, पहिले राजस्थानचा 10 गाडी 15 गाडी कांदा हा उत्तर भारताच्या मार्केटमध्ये दाखल होत होता, तेच प्रमाण आता 7 गाडीवर किंवा 8 गाडीवर मित्रांनो येत आहे. तसेच अजून MP मध्ये कांदा हा बऱ्याच प्रमाणात शिल्लक आहे असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. मात्र व्यापारी म्हणतात की MPचा कांदा हा थोडा डॅमेज स्वरूपाचा आहे आणि कांद्याची साईज पण थोडी लहान आहे, म्हणून त्या कांद्याला तेवढा बाजारभाव हा प्राप्त होत नाही आहे. आणि महाराष्ट्राचा जो कांदा आहे या महाराष्ट्राच्या कांद्याला सर्व संपूर्ण भारतामध्ये चांगल्या प्रकारची मागणी आहे आणि संपूर्ण भारतामध्ये सर्वात जास्त जर कुठल्या कांद्याला भाव मिळत असेल तर तो कांदा मित्रांनो महाराष्ट्राचा आहे. म्हणून जर आपण सर्व हे ओव्हरऑल पाहिलं तर येणाऱ्या काही दिवसात कांद्याच्या बाजारभावात मित्रांनो वाढ किती रुपयांची होईल हे तर सांगता येत नाही, परंतु वाढ होण्याची शक्यता आहे. आणि आणखी एक अपडेट म्हणजे ती म्हणजे पाकिस्तानचा एक गडी कांदा हा भारतामध्ये दाखल झाला.
मित्रांनो, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्या बाउंड्रीवर जे शेतकरी आहेत, जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत, त्यांनी अफगाणिस्तानच्या माध्यमातून भारतामध्ये एक गाडी कांदा पाठवलेला आहे आणि त्या गाडीतला जो कांदा आहे हा मित्रांनो मीडियम स्वरूपाचा कांदा आहे आणि त्याला भारताच्या कांद्यापेक्षा 3 ते 4 रुपये कमी हा एवढा भाव मिळेल अशी मित्रांनो मत व्यापाऱ्यांनी व्यक्त केले. त्यामुळे तो कांदा 24 ते 25 रुपये भारतामध्ये विकला जाणार आहे आणि 24 ते 25 रुपये भारतामध्ये जर तो कांदा विकला जाईल तर पाकिस्तान यानंतर किंवा अफगाणिस्तान आपला कांदा हा भारतामध्ये पाठवणार नाही. यामुळे या कांद्याचा भारतीय बाजारभावावर काहीच इफेक्ट होणार नाही. ही फक्त एकच गाडी कांदा गाडी आली होती आणि यानंतर कांदा येणार की नाही याबाबत मित्रांनो काही शक्यता नाही आहे. जवळपास व्यापाऱ्यांच्या मते या बाजारभावात पाकिस्तानचा किंवा अफगाणिस्तानचा कांदा हा भारतामध्ये येणार नाही. मात्र जर कांदा बाजारभाव 50-60 रुपये गेले तर मात्र अफगाणिस्तानचा आणि पाकिस्तानचा कांदा हा भारतामध्ये येऊ शकतो अशी माहिती मित्रांनो सध्या मिळत आहे. आणि नंतर सप्टेंबरमध्ये मात्र कांदा बाजारभावावर परिणाम पडू शकतो, कारण नाफेडचा कांदा त्यावेळेस मार्केटमध्ये येणार आहे आणि त्यानंतर जो साऊथचा कांदा आहे, कर्नाटकचा कांदा आहे, हाही सप्टेंबर महिन्यात किंवा ऑगस्टच्या शेवटच्या काही आठवड्यात बाजार समित्यांमध्ये मोठ्या प्रमाणात येण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच मित्रांनो ऑगस्ट महिन्यात आपल्याला कांदा बाजारभाव वाढण्याचे चान्सेस हे दिसत आहेत. मात्र सप्टेंबर महिन्यात कुठेतरी कांदा भाव सेट होतील असं आपल्याला या सर्व अंदाजावरून कळत आहे. आता मित्रांनो कसा वाटलं हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.